नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या सहा फेब्रुवारीला म्हणजेच परवा मंगळवारी आलेला आहे षटतिला एकादशी. एकादशीच्या व्रताला हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करायची परंपरा आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशी व्रत हे केलं जातं. या दिवशी विधीनुसार भगवान विष्णूंची उपासना त्याचबरोबर उपवास केला जातो. असं केल्याने भक्तांना इच्छित फळ प्राप्त होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी जो भक्त भगवान विष्णूंना तीळ अर्पण करतो, तिळाचे दान करतो आणि स्वतः तीळ सेवन करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. तर बघा, आपल्याला या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहेत आणि भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना पिवळी फुलं, धूप, दीप, अगरबत्ती आणि त्यांना प्रिय असणारं तुळशीपत्र हे तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. आणि यानंतर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपल्याला अशा ठिकाणी चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. यामुळे सर्व प्रकारच्या कर्जातून आपली मुक्तता होईल, पैशांच्या अडचणी दूर होतील, अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील आणि कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाचं महत्त्व दिलं जातं त्याच प्रकारे बघा या षटतिला एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला तिळाचे होईल तेवढे उपाय करायचे आहेत. आंघोळच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहेत. भगवान श्री हरी विष्णूंना सुद्धा तुम्हाला तीळ अर्पण करायचे आहेत किंवा तिळाचे लाडू तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि अर्पण करताना तुमची इच्छा मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहेत. नक्कीच तुम्हाला तुमच्या इच्छेचं फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. योगायोगाने ही एकादशी मंगळवारी आलेली आहेत आणि म्हणूनच हा उपाय जर तुम्ही या शुभ मुहूर्तावरती केला तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला जास्त जास्त होईल. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. आपल्या स्वयंपाकघरातून तुम्हाला जे पिण्याचं पाणी असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सोबतच तुम्हाला थोडीशी मसूर डाळ जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे.
हे पाणी आणि ही मसूर डाळ घेऊन तुम्हाला शिव मंदिरामध्ये जायचं आहे, कारण ही जी एकादशी आहे तर या एकादशीला अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते एकत्र जोडून आलेले आहेत. या तीन शुभ योगावरती आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर भगवान शंकर यांची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला हे पाणी घेऊन भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतरनं हे पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपलं तोंड जे आहे तर हे उत्तरेकडे असायला हवं. अशा पद्धतीने दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते आपल्या शिवलिंगावरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर जी मसूर डाळ आपण नेली आहे तर ही मसूर डाळ तुम्हाला तिथे शिवलिंगाजवळ एका वाटीमध्ये तुम्हाला किंवा एका कागदावरती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर आपल्या शिवलिंगाजवळ बसून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही स्त्री असेल तर नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. भगवान शंकरांना प्रार्थना करायची की तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी, सर्व प्रकारच्या कर्जातून मुक्तता होण्यासाठी, कारण कर्जमुक्तीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि हा उपाय जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी केला तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला सांगायचं आहेत आणि तुम्हाला घरी यायचं आहे. तर असा हा उपाय जर तुम्ही जर केला तर फक्त एक दिवसामध्ये तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एकादशीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून भगवान शंकरांना पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. एका वाटीमध्ये तीळ घ्यायचे आहेत. तीळ तुम्हाला हे उजव्या हातात घ्यायचे, मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची. जी पण तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, भरपूर दिवसापासून ती तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्हाला मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि ते तीळ तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही खरोखर चमत्कार बघू शकता. तुमच्या मनातील सर्व मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. अर्पण केलेले तीळ हे काय करायचे तर हे तीळ तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून नक्कीच तुम्ही ग्रहण करू शकतात. त्याचबरोबर बघा तुम्हाला या दिवशी तिळाचं दान सुद्धा करायचं आहे. तर तुम्ही तिळाचे लाडू आणू शकतात आणि गरीब मुलं जे असतात त्यांना तुम्ही दान म्हणून एक एक लाडू देऊ शकतात किंवा तुमची इच्छा असेल तुम्ही अर्धा पावशेर काळे किंवा पांढरे जे तीळ असतात ते तुम्ही दान म्हणून सुद्धा देऊ शकतात. हे जर तीळ तुम्ही या दिवशी दान केले तर नक्कीच तुमचे पित्र हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. यामुळे छोटे छोटे जेवढे होईल तेवढे तिळाचे उपाय आपल्याला या एकादशीला आवर्जून करायचे आहेत, कारण या एकादशीला तिळाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा पांढरे किंवा काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.